या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील जवाहरनगर परिसरात महापालिकेच्या ताब्यातील आठ बाय आठ आकाराच्या गाळ्यांपैकी एक गाळा काल रात्री आठच्या सुमारास संशयास्पदरित्या पाडण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. अचानक झालेल्या या तोडफोडीमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे संबंधित अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गाळ्याची पाहणी करून प्राथमिक पंचनामा केला. रात्री उशिरापर्यंत जागेवर तपास आणि घटनेचा मागोवा घेण्याचं काम सुरू होतं. या प्रकरणाची नोंद राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची सूत्र हाती घेतली आहेत. इस्टेट ऑफिसर विलास साळुखे यांनी सांगितलं की गाळा पाडण्याच्या प्रकरणात संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास राजारामपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून तोडफोडीमागील कारण आणि आरोपीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी पोलीस तपासाची दिशा अधिक गतीनं सुरू आहे.
मी इस्टेट ऑफिसर विलास साळुके, कोल्हापूर महानगरपालिका. अ, काल दिनांक चौदा अकरा प पंचवीस रोजी जवाहरनगर येथील आमच्या महानगरपालिकेच्या मालकीचे काही गाळे आहेत. त्या गाळ्यापैकी एक गाळा अ, पाठीमागे ज्यांनी बांधकाम चालू केलं आहे, अ, सुरेश वसंतराव जाधव यांनी तो पाडला, रात्री आठच्या दरम्यान पाडला असे समजले. त्यानंतर आम्ही रात्री अ, सव्वा अकरा वाजता समक्ष जागेवरती भेट दिली. भेट दिली असता सदर जागेवर अ, आमचा जो आठ बाय आठचा जो गाळा होता तो गाळा अ, नामशेष न- निष्कासित करण्यात आलेला दिसून आला. त्यामुळे आज आम्ही त्यांच्यावरती अ, राजारामपुरी पोलीस स्टेशन येथे एफ आय आर दाखल करण्यासाठी आलेला आहे.